समाजकार्य NEWS यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.
काश्मीर दहशतवादी हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या नागरिकांना सांगली काँग्रेसची भावपूर्ण श्रद्धांजली व हल्ल्याचा निषेध. काश्मीर दहशतवादी हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या नागरिकांना सांगली काँग्रेसच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यात आली. अतिरेक्यांना जशास तसे उत्तर देण्याची हेच वेळ आहे, असे पृथ्वीराज पाटील म्हणाले. काश्मीरमधील पहलगाम येथे अतिरेक्यांच्या बेछूट गोळीबारात तीस निष्पाप नागरिकांना आपले प्राण गमवावे लागले व दहा नागरिक जखमी झाले आहेत. या दुर्दैवी घटनेत जे लोक मृत्युमुखी पडले त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली व त्यांच्या प्रकृतीत लवकर सुधारणा व्हावी अशी ईश्वरचरणी प्रार्थना करण्यात आली.
काश्मीरमधील पहलगाम खोऱ्याच्या बैसरन येथे निष्पाप पर्यटकांच्यावर जो भ्याड अतिरेकी आतंकवादी हल्ला झाला त्याचा निषेध आम्ही आज काँग्रेस पक्षाच्या वतीने इथं केला.
सांगलीत काँग्रेस भवनासमोर दोन मिनिटे स्तब्धता पाळून श्रद्धांजली वाहण्यात आली. यावेळी पृथ्वीराज पाटील म्हणाले, केंद्र शासनाने अतिरेकी कारवायांना आळा घालण्यासाठी तातडीने पावले उचलावीत आणि दहशतवादमुक्त भारत करावा.
आणि जे निष्पाप नागरिक ज्यांची संख्या आता तीसपेक्षाही जास्त झालेली आहे, अशा सर्व मृतात्म्यांना या ठिकाणी आम्ही श्रद्धांजली वाहिली.
यावेळी माजी जिल्हाध्यक्ष आप्पासाहेब पाटील, अय्याजभाई नायकवडी, अजिजभाई मेस्त्री, बिपिन कदम, अल्ताफ पेंढारी, मयूर पाटील, वसीम रोहिले, योगेश जाधव, विश्वास माने, जिल्हा व शहर काँग्रेसचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आणि खरं म्हणजे ज्या दाम्पत्याचं अनेक पर्यटक काश्मीरला स्वर्गाचा आनंद घेण्यासाठी जातात, त्या स्वर्गामध्ये आपल्याला असा मृत्यू येईल अशी कल्पना.
समाज कार्य न्यूजसाठी सांगलीहून दत्तात्रय कदम.
काश्मीरमधील पहलगाम खोऱ्याच्या बैसरन येथे निष्पाप पर्यटकांच्यावर जो भ्याड अतिरेकी आतंकवादी हल्ला झाला त्याचा निषेध आम्ही आज काँग्रेस पक्षाच्या वतीने इथं केला. आणि जे निष्पाप नागरिक ज्यांची संख्या आता तीसपेक्षाही जास्त झालेली आहे, अशा सर्व मृतात्म्यांना या ठिकाणी आम्ही श्रद्धांजली वाहिली.